पुण्यातील Bopdev Ghat घटनास्थळाची Sharad Pawar यांच्याकडून पाहणी करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये पोलिसांची भीती संपली असं सुप्रिया सुळे यांनी म्हणत फडणवीसांना टोला लगावला. त्यानंतर आता शरद पवारांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली त्या ठिकाणी Sharad Pawar पोहोचले. आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी या ठिकाणाहून घेतलेला आढावा आपण पाहूयात.
पुण्यातील याच Bopdev घाटामध्ये काही वेळापूर्वी स्वतः खासदार Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांनी येत सगळं ब्रीफिंग जे आहे ते पोलिसांकडून घेतलेलं पाहायला मिळतंय. आपण आता त्याच परिसरामध्ये आहोत ज्या ठिकाणी हे संपूर्ण घटना घडलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे समोरचं जे झाड दिसतंय त्या झाडाच्या अगदी खाली पांढरा गोल ज्या ठिकाणी केलेला आहे पोलिसांनी, त्या ठिकाणी जे आहे ते त्या पीडितेवरती अत्याचार झाला असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी सध्या कारवाई करण्यासाठी विविध पथकं नेमलेले आहेत. परंतु गेल्या 5 दिवसांपासून अजिबात कुठलाच पुरावा जो आहे तो सापडत नसलेला पाहायला मिळतोय. कारण का या संपूर्ण घाटाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते कपल्स असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील हे सगळे फिरण्यासाठी येत असतात, अनेक जण दारू पिण्यासाठी येत असतात, पार्ट्या करण्यासाठी येत असतात आणि त्या अनुषंगाने पोलिसांच्या सगळ्या कामगिरीवरती आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. परंतु आपण अजूनही हा संपूर्ण घाटचा परिसर पाहिला तर आपल्याला समजतंय की ही घटना घडल्यानंतर सुद्धा इथल्या पार्ट्या ज्या आहेत त्या काही थांबलेल्या दिसत नाहीयेत. कारण का अजून देखील अशा प्रकारच्या दारूच्या बाटल्या असतील, इतर साहित्य असेल, हे सगळं असंच पडलेलं पाहायला मिळतंय. अगदी काही मिनिटांपूर्वी जिथं शरद पवारांची गाडी लागलेली होती त्याच गाडीच्यामुळे एक बाटली फुटलेली आहे आणि ते देखील आपल्याला काचा पाहायला मिळत आहेत. म्हणजे पोलिसांनी खबरदारी घेतली असं सांगितलं जरी जात असलं तरी नेमकं मग इथं येणाऱ्या दारूच्या पार्ट्या करणाऱ्या सगळ्या लोकांवरती नेमकी कारवाई का होत नाहीये, त्यांना का रोखलं जात नाहीये? कारण का आपण इथेच गाडी काही वेळापूर्वी उभी राहिलेली होती आणि अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरती Sharad Pawar इथून आले होते. आपण जर पाहिलं तर अजून देखील सगळ्या दारूच्या बाटल्याचा खच जो आहे तो या ठिकाणी असाच पडलेला पाहायला मिळतो आहे. कारण का पार्ट्या ज्या आहेत त्या इथे रंगत असतात आणि अगदी आपण पाहिलं तर चूल पेटवून देखील पार्ट्या केल्या जातात की काय असा प्रश्न पाहायला मिळतोय, किंवा शेकोटी केली असेल, चूलच केली असेल, कारण का 3 दगडी दिसत आहेत आणि त्याच्यावरती काहीतरी खाद्यपदार्थ जो आहे तो बनवला गेलेला जाऊ शकत होता. त्यामुळे या सगळ्या घटना घडामोडी घडून देखील पोलीस यंत्रणेला जाग का येत नाहीये, पोलिसांना अद्याप आरोपी का सापडत नाहीयेत, हा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं निर्माण झालेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
तुम्ही बघा, डेटा स्पीक्स लाउडर. तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारही नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही? तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाहीये, वर्दीचीच भीती राहिली नाहीये कुणाला.